नारी शक्तीचा विजय असो, नारी शक्तीचा विजय असो, नारी शक्तीचा विजय असो.
तर मी अश्विनीताईंना सांगेन की आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा.
जागतिक महिला दिनानिमित्त आज आपल्यासाठी हा कार्यक्रम साजरा केला जातो. राजगुरू सहकारी बँकेच्या माध्यमातून आपल्याला जे मार्गदर्शन करणार आहे ते अध्यक्ष आता मार्गदर्शन करतील आपल्याला. तर माझ्या वतीने महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा आणि ह्या कायमस्वरूपी राहतील, आजच्या दिवसासाठी नाही आहेत. महिला दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि आज आपण या ठिकाणी माझा सत्कार केला, मी अध्यक्ष बँकेच्या वतीने सगळ्यांच्या आभार व्यक्त करते. थांबते.
यानंतर माननीय अध्यक्ष साहेब, आपले लाडके सगळ्यांचे चेअरमन साहेब, बरं ठीक आहे. आपल्या ताई आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करत असतात, पण आजही त्या अनुषंगाने थोडंसं आपल्या महिलांना मार्गदर्शन करा.
बँकेच्या सर्व रणरागिणींचा जागतिक दिनानिमित्त आपल्या बँकेचे चेअरमन माननीय ओसवाल साहेब आणि सर्व आमचे सहकारी संचालक आणि आमच्या महिला भगिनी अश्विनीताई, सगळ्यांच्या वतीनं जो जागतिक महिला दिन आहे हा आपण दरवर्षी साजरा करतो आणि प्रत्येक वेळेस मार्चमध्ये जागतिक महिला दिन येतो, पण तुम्ही कामात इतक्या व्यस्त असताना सुद्धा हा आनंद तुम्हाला मिळावा, तुमचा अधिकार आहे हा. कारण महिला ही जननी आहे, माता आहे आणि त्या संपूर्ण विश्वाची ती रणरागिणी रूपात नव्हे तर अनंत रूपाची, अनंत जन्माची ती जननी आहे आणि तिला हिंदू धर्मामध्ये अत्यंत मोलाचं स्थान आहे. आता आपल्याला गव्हाणे मॅडमनी सांगितलं की देवादिकांची नावं घेताना सुद्धा पहिल्यांदा महिलेचं नाव घ्यावं लागतं आणि मग पुरुषाचं घेतलं जातं. ही जरी पुरुष प्रधान संस्कृती असली, ती महिलामध्ये जी ताकद आहे, शक्ती आहे, एक उमेद आहे, सहनशीलता आहे, अनंत गुणांमध्ये अनंत अवतारासारखी ती काम करत असते. आपण जेव्हा म्हणतो की तुळजाभवानीला गेलं पाहिजे, महालक्ष्मीला गेलं पाहिजे, रेणुकेला गेलं पाहिजे किंवा वडीला सप्तशृंगीला गेलं पाहिजे, त्या दोन्ही लिंगांमध्ये भेद असू नये, समलिंगाप्रमाणे आपण काम करावं. म्हणून आपण म्हणतो पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रीचा मोठा वावर आहे, नव्हे तिचा अधिकार आहे. अगदी रिक्षा चालवणाऱ्या महिलेपासून तर वैमानिक असेल किंवा मोठी शास्त्रज्ञ असेल, पंतप्रधान तर होऊन गेला, त्यांनी त्यांचा करिश्मा दाखवला. माननीय माजी पंतप्रधान इंदिरा गांधी ह्या जगात प्रसिद्ध राहिल्या आणि तुम्हाला आणि मला त्यांनी अधिकार जसे दिले त्याचं पालन करणं सुद्धा दिलं आणि सांभाळ करणं, तुमची संरक्षणता करणं, तुमचे हक्क जागृती करणं, हक्काप्रमाणे कर्तव्य करणं, ह्या सर्व गोष्टी आपल्याला जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं प्रत्येक वेळेस कायद्यामध्ये दुरुस्ती होते.